सुरुवातीलाच बातमी येत आहे मुंबईतून. मित्रांनो, देशाच्या राजकारणातील सर्वात मोठी या घडीची ऐतिहासिक घडामोड. आज 8 जून, वार आहे रविवार. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठा आनंदाचा दिलासा, शिंदे सेनेला सर्वात मोठा झटका, तर भाजपला देखील पाडले कोर्टाने तोंडावरती. मित्रांनो, तब्बल 4 वर्षानंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दमदार, शानदार, अगदी लाजवाब विजय. बघूया सविस्तर बातमी पुढच्या अवघ्या 2 मिनिटांमध्ये. महाराष्ट्राचं राजकारण बदललं असून उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे संपूर्ण भारत देश. मित्रांनो, सविस्तर बातमी अवघ्या पुढच्या 2 मिनिटांमध्ये. मित्रांनो, शिंदेगटाच्या शिवसेनेला आता भाजपने चारीमुंड्या चीत करण्यास सुरुवात केली आहे. भाजपला शिंदे गट मोठा होतो हे आता बघवत नाहीये, त्यामुळे भाजपने शिंदेगटाचा करेक्ट कार्यक्रम करण्यास सुरुवात केली आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या बहुतांश ज्या काही योजना होत्या त्या सगळ्या योजना बंद पाडण्यात आता भाजपला जवळजवळ 100% यश आल्याचं चित्र आहे. लाडकी बहीण योजनेला निधी देखील आगामी काळामध्ये मिळणार की नाही यावरती भाजपने प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. एकनाथ शिंदेनी महाराष्ट्रभर फिरू फिरू लाडक्या बहिणींसाठी खूप मोठ्या योजना राबवल्या, परंतु आता मात्र भाजपा त्यांच्या पूर्ण निर्णयावरती पाणी फेरू लागली आहे. यातच आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाजूने भाजपा फिरल्यामुळे एकनाथ शिंदेची शिवसेना मात्र आता उघड्यावरती पडते की काय असं सध्या वाटू लागलं आहे. नेमकं काय घडलंय मित्रांनो? एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या संपूर्ण योजना बंद पाडून शिंदे सेनेला सत्तेच्या बाहेर आऊट करणं हे भाजपचं अंतिम ध्येय आहे का, हे सध्या समजेना झालंय. कारण की भाजपाला आता एकनाथ शिंदेची शिवसेना नको आहे, त्यांच्या मंत्र्यांना देखील आता भाजपा नको आहे. म्हणून एकनाथ शिंदेचे मंत्री आता भाजपा विरोधात आणि अजित पवारांच्या विरोधात मोठमोठी वक्तव्ये सध्या समोर करू लागले आहेत. इकडे मात्र अजित पवार आणि भाजपमध्ये सर्व चांगलं असल्या कारणाने दोन्ही पक्ष शिंदे सेनेच्या विरोधात एकवटल्याचं चित्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतंय. एकनाथ शिंदे आता पहिल्यासारखे हसून खेळून मिसळून भाजपसोबत राहत नाहीत, कारण की अंतर्गत वाद अतिशय जबरदस्त चव्हाट्यावरती आल्यानंतर मात्र भाजपा आणि शिंदेगटामध्ये सर्वात मोठी हमरीतुमरी सुरू असल्याचं आपणाला जाणवतंय. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे यांचा सर्वात मोठा भाजपला फायदा होऊ शकतोय आणि उद्धव ठाकरे हे शिंदे सेनेपेक्षा खूप कितीतरी पटीनं चांगले असल्याचं संवादामध्ये एकनाथ शिंदे चांगले नाहीत असं परवाच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिंदेंना टोला लावला होता. त्यांच्याबरोबरचा संवाद आम्हाला चांगला वाटत नाही, संवादामध्ये ते कमी आहेत, मात्र शरद पवार उद्धव ठाकरे संवाद करण्यामध्ये खूप चांगले असल्याचा निर्वाळा देवेंद्र फडणवीस यांनी परवाच केला होता आणि याला दुजोरा मिळतोय तो भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून. त्यामुळे केंद्रातील सत्ता उलथवण्याच्या अगोदरच शिंदे सेनेला सरकारमधून बाहेर करून, त्यांच्या केंद्रीय मंत्र्यांनाही बाहेर करून महाराष्ट्रात अतिशय ताकदीचं सरकार निर्माण करायचं असेल तर उद्धव ठाकरेंना जवळ केल्याशिवाय पर्याय नसल्याचं भाजपच्या अंतर्गत सूत्रांची माहिती आता समोर येऊ लागली आहे. त्यामुळे भाजप आता उद्धव ठाकरेंना जवळ करणार की काय, हा महत्त्वाचा मुद्दा समोर आला आहे. मात्र उद्धव ठाकरे जोपर्यंत नारायण राणेंना भाजपा बाहेर काढत नाही तोपर्यंत भाजपसोबत जाण्याचा प्रश्नच नाही, असं थेट थेट उद्धव ठाकरेंनी भाजपला सांगितल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नारायण राणेंच्या शिलेदारांचं आणि नारायण राणेंचं काय होणार हा मोठा प्रश्न आहे. कारण की नारायण राणेंनी पहिली शिवसेना बघितली, त्यानंतर काँग्रेस बघितली, त्यानंतर स्वतःचा पक्ष काढला आणि आता भाजपमध्ये, म्हणजे 10 वर्षामध्ये 4 ते 5 वेळा पक्ष बदलणारे परिवार म्हणून नारायण राणे यांच्याकडे पाहिलं जात आहे. ज्याची सत्ता असेल तिकडे जाणं हे नारायण राणेंना माहीत पडतं. त्यामुळे सत्तेच्या ठिकाणी जाणारा माणूस म्हणून नारायण राणे यांची ओळख संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण देशाला झाल्याचं दिसतंय. त्यामुळे आता नारायण राणेंना भाजपा सत्तेतून बाहेर काढणार का हा मोठा प्रश्न आहे. परंतु इकडे मात्र उद्धव ठाकरे शिंदे सेनेला जवळ करू नका हे भाजपला पहिल्यापासून सांगत होती. परंतु शिंदे सेनेने आणि भाजपने मात्र उद्धव ठाकरेंचा करेक्ट कार्यक्रम केल्यामुळे ठाकरे आता भाजप आणि शिंदे सेनेला दोघांना आपले जवळचे शत्रू मानू लागले होती आणि याचा एक नंबर शत्रू हा एकनाथ शिंदेची शिवसेना असल्याचं उद्धव ठाकरेंनी परवाच जाहीर केलं होतं. आणि यानुसार आता मात्र भाजपा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला त्यांची मूळ शिवसेना आणि त्यांचा पक्ष धनुष्यबाण देण्याच्या तयारीत असल्याची मोठी अपडेट समोर येत आहे. एकनाथ शिंदेच्या हातून सगळं घेऊन पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हाती सोपवणं हेच भाजपचं अंतिम ध्येय आहे का, हे देखील आता काही दिवसानंतर समोर येईल. मात्र सध्याच्या राजकारणावरून भाजपा शिंदे गटाला बाजूला सारून खूप मोठा राजकीय गेम खेळण्याच्या तयारीमध्ये आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न सध्या शिंदेगटातील आमदारांना, मंत्र्यांना पडू लागला आहे. इकडे मात्र सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंची बाजू अतिशय रास्त म्हणू लागली आहे. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी देखील उद्धव ठाकरेंच्या बाजूने आम्ही जात आहोत असं वक्तव्य केल्याचं समजतंय. त्यामुळे आगामी काळामध्ये भूषण गवई यांच्यानुसार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पक्ष आणि सेना, धनुष्यबाण चिन्ह दोन्ही मिळू शकतं असं संजय राऊत यांनी म्हटलंय. तेव्हा शिंदे सेना मात्र उघड्यावर पडू शकते असाही खुलासा संजय राऊत यांनी केला आहे. त्यामुळे आगामी काळात शिंदेचे खासदार आणि आमदार सगळेच पुन्हा उद्धव ठाकरेंच्या छताखाली एकत्र येतील, परंतु शिंदे यांना मात्र उद्धव ठाकरे घेण्यास नकार देतील हा असं वाटतंय. आगामी काळात शिंदे सेना कोणाचा आधार घेते हे पाहावं लागेल. मात्र भाजपा देखील त्यांच्यापासून दूर गेल्यामुळे भाजपा नाही, राज ठाकरे नाही, उद्धव ठाकरे नाही, काही कारणास्तव शिंदेंना एकटंच राहावं लागेल असं दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण ठाकरेंच्या भोवती पुन्हा एकदा कमालीचं फिरल्याचं आपणाला जाणवतं. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय आहेत प्रतिक्रिया ते आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपा शिंदे सेनेला बाहेर करून उद्धव ठाकरेंची साथ जवळ करेल का, ठाकरेंना भाजपा परवडेल का, याबद्दलही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप होण्याच्या अगोदर आमचा हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.